जादा परताव्याचे आमिष दाखवत एका सोळा लाखाचा गंडा. याबाबतची अधिक माहिती अशी की मल्लेश दुंडाप्पा माळी आणि माधुरी मल्लेश माळी हे दाम्पत्य पतंगराव गोविंद कदम वय वर्ष बेचाळीस, राहणार पिंपरी खुर्द, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली यांना गुंतवणूक रकमेवर जादा परतावा देण्याचे आमिष दाखवले. त्यानंतर Hira M D M Trades Bourse L L P company मध्ये पाच ऑगस्ट दोन हजार बावीस ते सत्तावीस डिसेंबर दोन हजार बावीस या कालावधीत तब्बल तेवीस लाख रुपये गुंतवण्यास भाग पाडले. सुरुवातीला त्यांना परताव्याची रक्कम परत मिळाली. त्यानंतर त्यांना ते पैसे मिळणे बंद झाले. अनेक वेळा मागणी करूनही पैसे न मिळाल्याने मल्लेश दुंडाप्पा माळी आणि माधुरी मल्लेश माळी यांनी पंधरा लाख सत्त्याण्णव हजार आठशे त्रेचाळीस रुपये रक्कम परत न देता आर्थिक फसवणूक केलेली आहे, अशी फिर्याद देण्यात आलेली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल झालेला असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक राजीव केंद्रे हे करीत आहेत. जादा परतावा देण्याच्या आमिषामध्ये आजपर्यंत शेकडो कोट्यावधी रुपयाची फसवणूक झाल्याच्या घटना घडलेल्या आहेत. अनेक जण अशा आमिषाला बळी पडून नागरिकांनी पैसे गुंतवल्यानंतर त्यांना पैसे तर परत मिळतच नाहीत, पण जो कोणी एखादा ह्याचा म्होरक्या असतो त्याला अटक केल्यानंतर तो आत जाऊन बसतो, पण ज्यांनी गुंतवणूक केलेली असते असे नागरिक हे बळी पडतात. यांचे संसार हे देशोधडीला लागलेले असतात. ह्या अशा अनेक योजनांमध्ये टीम लीडर म्हणून काम करण्यामध्ये सध्या अनेक महिलाही पुढाकार घेताना दिसून येत आहेत. एक योजना बंद पडली तर पुन्हा दुसरी योजना घेऊन अनेकांना बळीचा बकरा या महिला आणि पुरुषांच्याकडून बनवले जाते. अशांच्यावरती कारवाई होणे हे गरजेचे आहे, कारण याचा मेन मास्टरमाइंड जर आत असेल तर अशा टीम लीडर करून आजही फसवणूक होताना दिसून येत आहे. त्यामुळे अशा योजना बाजारात आणणारा ह्याचा मालक, त्याचबरोबर त्यांचे टीम लीडर या सर्वांच्यावरती कारवाई व्हावी अशी मागणी अनेक नागरिकांच्यामधून होताना दिसत आहे.